नमस्कार मंडळी, आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. यासाठी मी भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं याचं वाटण करून घेतलेलं आहे. तेलामध्ये कढईमध्ये तेल तापवलं आहे, त्यामध्ये मी आता टॅमॅटो सोडलेले आहे. टॅमॅटो चांगले परतल्यानंतर आपण यामध्ये हे वाटण टाकलेलं आहे. हे वाटण खोबरं, भाजलेला खोबरं, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं आहे. बघा, व्यवस्थितरित्या आपल्याला हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मसाले ॲड करणार आहेत. घाटी मसाला, धने पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ हे मसाले मी आता यात ॲड करत आहे. बघा, व्यवस्थितरित्या आपण हे मसाले भाजून घेणार आहोत, ॲड करून घेणार आहोत. बघा, आता यात आपण ही शेवग्याची शेंग, बटाटा आणि भिजवलेली चण्याची डाळ हे मिक्स करणार आहोत. बघा, व्यवस्थितरित्या आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं चांगलंसं परतल्यानंतर यात आपल्याला हवं तेवढं पाणी ॲड करून आपण याचा रस्सा तयार करणार आहोत. आता याची आपल्याला चांगलीशी उकळ काढून घ्यायची आहे. बघा, या प्रकारे आपली ही उकळ आलेली आहे. आपल्या शेवग्या शेंगा शिजत आलेल्या आहे. आपण इथे झाकून ठेवणार आहोत. 10-15 मिनिटानंतर झाकण उघडूया आपण. बघा, आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी, रस्सा भाजी तयार झालेली आहे. तरीही खूप छान आलेली आहे. बघा, व्यवस्थित झालेली आहे, तरी खूप छान टेस्टी झालेली आहे भाजी. तुम्ही घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मंडळी. तुम्ही जेवायला या. चला.